कसं काय मंडळी, tharla tar mag या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या सुपरफास्ट एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रतिमा रविराजला thank you म्हणते की तुम्ही प्रियाला माफ केलं, तिला आणि अश्विनला स्वीकारलं, याचा मला खूप आनंद झालाय. रविराज म्हणतो, हो, आज ना उद्या माझा राग जाणारच होता. तर प्रतिमा म्हणते, हे सगळं सायलीमुळे शक्य झालंय. तर इकडे अश्विन आणि प्रिया हे सायलीला दोष देत असतात की सायलीने किती मोठं नाटक केलं, रडायला लागली, संसार सोडून जायला लागली, ही सगळी तिची नाटकं होती. तर इकडे प्रतिमा ही रविराजला सांगते की सायली ही चक्क आज तिचा संसार सोडून जायला तयार झाली होती आणि एवढा मोठा त्याग ही फक्त सायलीच करू शकत होते. खरं तर प्रियाने असा त्याग करायला पाहिजे, पण ते सायलीने केलंय. अश्विन आणि प्रियाला मात्र सायलीवर आता कुणीही विश्वास ठेवत नाही. घरच्यांना तिचं खरं रूप समजलंय आणि प्रिया किती चांगली आहे हे समजलंय असं बोलत असतात. इकडे अर्जुन आणि सायली मात्र केसबद्दलच चर्चा करतात की प्रिया आणि विलास आधी एकमेकांना ओळखायचे का, त्यांच्यामध्ये काही संबंध होता का. तेवढ्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, किती अनरोमॅन्टिक आहात तुम्ही, तुमचं लग्न जरी जुनं असलं ना तरी प्रेम तर नवीन नवीन आहे ना. प्रेमाच्या गप्पा मारायच्या सोडून कायम केसच्याच गप्पा काय मारतात. मी तर म्हणतो तुम्ही दोघांनी रोमॅन्टिक डेटवर जायला हवं. आणि तो चक्क या दोघांसाठी मूव्ही डेट प्लॅन करतो आणि तिकीट बुक करून अर्जुनला पाठवतो. हे दोघेही खूप खुश होतात. अर्जुन आणि चैतन्य हे दोघे नाश्ता करायला येतात तेव्हा प्रिया सगळ्यांना वाढत असते. हे पाहून अर्जुन तिला चांगलेच टोमणे देतो की चैतन्य जपून खा बर का, मागच्या वेळेस या घरातील सगळ्यात जास्त चुकीचं जेवण बनवणाऱ्या व्यक्तीचा नाश्ता आम्ही खाल्ला आणि आम्ही त्याचे शिकार झालो. आपल्याला खूप कामं आहेत, फूड पॉयझन होऊन नाही चालणार. अर्जुनचे हे टोमणे ऐकून अश्विन आणि कल्पना खूप चिडतात. त्यानंतर प्रिया ही माहेरी जाण्यासाठी कल्पनाची परवानगी मागते तर अर्जुन म्हणतो, मम्मा लक्ष ठेव हिच्याकडे, अस्मिताईची बहीण आहे, कायमचीच तिकडे सेटल व्हायची. यावरून प्रिया आणखीनच चिडते. इकडे दामिनी देशमुख साक्षीला भेटायला जेलमध्ये येते आणि तिला म्हणते, आजपर्यंत कोर्टात जे काही खोटे पुरावे, साक्षी हे सगळं काही ठेवलं असेल त्याबद्दल मला सगळं खरं खरं सांग. आणि साक्षी आपला सगळा कच्चा चिठ्ठा दामिनी देशमुख समोर मांडते. तर इकडे अर्जुन आणि चैतन्य हे केसबद्दल डिस्कशन करत असतात की आता दामिनी देशमुख पुढे काय करणार त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तर इकडे प्रिया ही माहेरी पोहोचते आणि सगळ्यांशी खूप गोडगोड वागण्याचा प्रयत्न करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रिया रविराजला सांगणार, सायलीने माझ्या रूममध्ये मोबाईल लपवून ठेवला होता आणि माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होती. यावरून रविराज सायली आणि अर्जुनला नोटीस पाठवणार आणि कोर्टात हजर राहायला सांगणार. मग आता अर्जुन या नोटीसचं कसं उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत असेच सुपरफास्ट अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.